Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: AC party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. Proprietor TS Bhagat. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क 9881367232. महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांच्या प्रचार शुभारंभाच्या पाथर्डीतील कार्यक्रमापासून अलिप्त असणारे शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे आणि शहर काँग्रेसच्या नाराजी नाट्यावर काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या शिष्टाईनंतर पडदा पडलाय. सोमवारी रात्री उशिरा निलेश लंके आणि किरण काळे यांच्यामध्ये सुमारे अर्धा तास बंद दाराआड चर्चा झाली. त्यानंतर लंके आणि काळे यांनी शहर काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी एकत्रित संवाद साधलाय. यामुळे आता काळे यांच्यासह शहर काँग्रेसच्या नाराजी नाट्यावर पडदा पडलाय. किरण काळेंसह शहर काँग्रेस देखील आता लंकेंसाठी मैदानामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत शहर काँग्रेस लंके यांच्या प्रचारापासून दूर असल्याचं पाहायला मिळत होतं. तशा बातम्या देखील प्रसारित झाल्या. त्यानंतर मात्र सूत्र वेगानं फिरली. निलेश लंके हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तर बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे राज्यातील मोठे नेते असून नगर दक्षिण आणि उत्तर अशा दोनही मतदारसंघांमध्ये थोरात यांची महत्त्वपूर्ण भूमिका असणार आहे. थोरात यांनी लंके आणि काळे या दोघांशी संवाद साधत यशस्वी शिष्टाई केल्यामुळं आता लंके यांना शहरामध्ये काँग्रेसचं बळ मिळणार आहे. यावेळी ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष मनोज गुंदेचा, मनपाचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ शिंदे, अल्पसंख्याक शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, विलास उबाळे, सुनील भिंगारदिवे, अभिनय गायकवाड, जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुजित क्षेत्रे तसेच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.